Wadgaonsheri Samacharमध्ये आपलं सहर्ष स्वागत. हे आम्ही आता खराडी बायपास या ठिकाणी आलो. तर त्यांची मागणी अशी आहे का पुणे नगर BRT हा मृत्यूचा सापळा हटवण्यात यावा. त्यांनी वारंवार आयुक्तांना निवेदन दिलं, पण त्याचा काय फायदा झाला नाही, कारण विमाननगरपर्यंत BRT काढून टाकण्यात आली, त्याच्या पुढे जे थोडासा भाग राहिला आहे. तर त्यांच्या मागण्या असं आहेत का जवान मुलं म्हणा, मुली म्हणा, कोणाचे आई वडील म्हणा, बहीण भाऊ म्हणा, यांचा नाहक प्राण जातो. जे डंपरवाले म्हणा, BRT बस जे आहेत हे व्यवस्थित चालवत नाहीत. तरी ही महानगरपालिकेने लवकरात लवकर काढून घ्यावात याच्यासाठी त्यांनी आमरण उपोषण केलंय. त्यांचं नाव सुनील लोणारे, आपण त्यांच्याशी बात करू. आपल्याला काय वाटतं, BRT हे काढून टाकावं याच्यासाठी आपण निवेदन दिलंय का महानगरपालिकेला?
याच्या अगोदर म्या महानगरपालिकेला 2 वेळेस निवेदन बी केलं, त्यांना हात बी जोडले होते, ते म्हणले काढू काढू, पण त्यांनी काही ऑब्जेक्शन घेतली नाही. त्याच्यानंतर मी थेट मुख्यमंत्री साहेबांकडे जाऊन फार मुख्यमंत्री साहेबांना दिलं, त्यांनी काही ऑब्जेक्शन घेतलं नाही. इथं जनतेचं काय, किती ॲक्सिडेंट झाले, किती मेले, त्यांचं फार सापळा रचल्यावाने झालंय. त्यांचं आलं का पैसे कुठून भेटते? ही नगरपालिका जर जोपर्यंत ही BRT निघत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण करणार आहे. आणि लष्करी भीमा सामाजिक संघटनेचे एक धन्यवाद त्यांना देत आहे, तरी त्यांनी काही ऑब्जेक्शन घेतलं नाही. आणि जर त्यांनी BRT जर नाही तोडली तर मी इथेही माझ्या जीव गेला तरी चालेल, पण मी उठणार नाही, हे माझं निवेदन आहे. त्याच्यावर तुम्हाला काय दक्षता करायची त्याच्यावर तुम्ही करू शकता. जय भीम, जय महाराष्ट्र.
आपण इथे जे सामाजिक कार्यकर्ते आलेत आपण त्यांना पण विचारू. एक मिनिट, आपलं नाव काय? नाव काय आपलं? ताई एक मिनिट बोला. हा बोला ना. हा एक मिनिट, आपण जे भाऊ आहेत त्यांच्या संग बोला.
मी सचिन दिवार, लष्करी विमा सामाजिक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. नगर रोड, पुणे नगर रोड भागामध्ये जो BRT आहे, इथल्या तथाकथित राजकारण्यांच्या राजकारणामध्ये अर्धा BRT मार्ग निघाला, अर्धा तसाच राहिला. जो अर्धा राहिला त्याच्यामुळे या ठिकाणी अतोनात प्राण गेले, अतोनात लोकांचे, नागरिकांचे प्राण गेले, काहींचे हातपाय तुटले, काही अपंग झालेत. तर अशा या प्रशासनाला जाग आणण्यासाठी हे निर्डावलेलं प्रशासन फक्त चिरीमिरीसाठी पुढे येतं, पण लोकांचे जीव जातात. कालच या ठिकाणी एका स्विगीवाल्या युवकाचा मृत्यू झालेला आहे. जागेवरती तो ऍक्सिडेंटमध्ये जागेवरती त्याचा मृत्यू झाला. म्हणजे असे किती मृत्यू महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन घेणार आहे? याच्यासाठी त्यांना जाग आणण्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी लोणारे हे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि माझी सर्व नागरिकांना विनंती राहील, पुणे शहरातील आणि नगर रोड भागातील, की जास्तीत जास्त संख्येने सुनील लोणारे यांना पाठिंबा द्यावा आणि हा जो लढा त्यांनी उभा केलेला आहे तमाम नागरिकांसाठी, जनतेसाठी, त्याला सहकार्य करावं. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपण इथं काही नागरिक थांबलेले आहेत, आपण त्यांच्याशी बात करू. तुम्हाला काय वाटतं, BRT निघायला पाहिजे का?
नमस्कार, मी भास्कर गायकवाड, नीती आयोग, राष्ट्रीय लोक शिकायत एवं जांच आयोग अंडरटेकिंग आहेत. आम्ही सुनील लोणारे साहेबांना या आंदोलनाविषयी पाठिंबा देत आहोत आणि BRTचा खूप मोठा इश्यू आहे. पोलीस प्रशासनालाही खूप त्रास होतो, स्थानिक लोकांनाही त्रास होतो. हातोनात लहान मुलांचे वगैरे अपघात होण्याची शक्यता आहे. तर रामोडीच्या पुढची BRT लवकरात लवकर निघावा असं आम्ही निवेदनात त्यांना पाठिंबा देतो.
आता ह्या BRT मध्ये खरंच BRT मध्ये नागरिकांचे हाल होतात, ट्रॅफिक पण अडथळा होतोय. तरी तुमचं नाव काय? विशंभर येवले पाटील. हा.
मी महाराष्ट्र भुजबळ संघटना Wadgaonsheri अध्यक्ष. सर, आम्हाला BRTचा खूप त्रास होतोय आणि बरेचसे आत्तापर्यंत मृत्यू पण झालेले आहेत आणि ट्रॅफिक खूप जाम होत आहे आणि बरेचसे खराडी बायपास झालं, विमाननगर झालं, सोमनाथनगर झालं, प्रत्येक ठिकाणी एवढी ट्रॅफिक जाम असते की पब्लिकला निघायला खूप मुश्किल आहे. एवढी जाम असते की विचारता सोय नाही. आणि जे जितक्या लवकर BRT निघेल तेवढे आम्हाला चांगलंच आहे. आणि आम्ही लष्कर ए भीमाला महाराष्ट्र भुजबळ संघटना यांच्याकडून जाहीर पाठिंबा करतो. जय हिंद.
खरंच इथं नागरिक पण आले, पोलीस प्रशासन पण आलेत, तरी महानगरपालिकेने लवकरात लवकर हे BRT काढावा असं Wadgaonsheri Samachar मार्फत आम्ही पण प्रयत्न करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.